नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शेततळ्यावरती कोणत्या साईडना solar pump बसवणे योग्य राहील, म्हणजेच त्याला आपल्याला जागा बी वाचल आणि डायरेक्शन पण चांगलं देता येईल आणि सोलर पंपाला बी काही नुकसान वगैरे होणार नाही. त्यासाठी कोणत्या दिशेने solar pump इन्स्टॉल करायचा तर ते आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपण CRI कंपनीचा 5 HPचा solar pump तळ्यावरती इन्स्टॉल करणार आहे. त्याचा मोटर मटेरियल इन्स्टॉलेशनची पूर्ण माहिती आणि त्यानंतर त्याचा पाणी प्रेशर पण बघणार आहेत की तो जागेवरती किती पाणी प्रेशर मारतो आणि किती नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघू शकता, शेततळ्यावरती solar pump इन्स्टॉल करण्यासाठी सोलरचं जेवढं मटेरियल आहे तेवढं सर्व आपण घेऊन शेततळ्यावरती आणलेलं आहे, बघू शकता. आणि त्यासाठी एक 5.5 फुटाचा खोल खड्डा पण घेतलेला आहे, म्हणजेच आपला जो मेन शिवेल आहे तो जमिनीमध्ये 5.5 फूट खोल राहणार आहे आणि तो पूर्ण आपण शिमिटामध्ये भरीत आणणार आहे, म्हणजेच तो पॅक राहू त्यासाठी. बघू शकता हे शेततळं आहे आणि याच्यामध्ये आपण मोटर सोडून आणि याचा पाणी प्रेशर बघणार आहे. तर बघू शकता जवळपास 25 ते 30 फूट खोल आहे हे शेततळं, बघू शकता. तर मित्रांनो, जर तुम्हाला शेततळ्यावरती solar pump इन्स्टॉल करायचा असेल तर त्यासाठी तुम्ही दक्षिण जी बाजू आहे शेततळ्याच्या, तर दक्षिण बाजूला एकदम योग्य पद्धतीने तो solar pump इन्स्टॉल होईल. तर बघू शकता आता हे जे शेततळं आहे याच्यावरती आपण दक्षिण बाजूला खड्डा घेतलेला आहे आणि तो पूर्ण शिमेंटामध्ये पॅक केलेला आहे आणि त्याचं जे मटेरियलचं स्ट्रक्चर आहे ते सुद्धा आपण उचलून वरती ठेवलं आहे. बघू शकता पूर्ण शिमेंटात भरीत आणलेला आहे आणि वर त्याला एक शिमेंटचा गट्टू केलेला आहे. आणि हा जो solar pump आहे तो पूर्ण क्लिप आणि नटामध्येच फिटिंग राहतो, त्यामुळे त्याचे सर्व नटा आणि क्लिपा चांगल्या पद्धतीने टाईट करून घ्यायचे आहे. बघू शकता हा पूर्ण साचा आहे आणि याचं जेवढं मटेरियल आहे तेवढं जवळपास गॅलोनाईटचं मटेरियल आहे. तर बघू शकता यासाठी वरल्या साईडला 4 पॅनल राहणार आहे आणि खालल्या साईडला 5 पॅनल राहणार आहे, बघू शकता. म्हणजे असे टोटल 9 पॅनल आहे. तर चला आता मोटर बघूया. तर बघू शकता ही मोटर आहे, जवळपास याच्यामध्ये 30 मीटरचा हेडपंप टाकलेला आहे. बघू शकता 5 HPची मोटर आहे आणि वरचा जो हेड आहे तो 30 मीटरचा आहे आणि त्यामध्ये त्याला आतमध्ये लोखंडाची जाळी पण दिली, म्हणजेच कचरा वगैरे आतमध्ये खेचू नये त्यासाठी. बघू शकता त्याला नेपालला आपण नट वगैरे लावला आहे, म्हणजेच पाण्याचा दाब जरी बसला तरी तो निघू नये त्यासाठी. तर मित्रांनो शेततळ्यामध्ये मोटर सोडताना डायरेक्ट खाली सोडू नका, त्यासाठी त्याला 2 ड्रम बांधा आणि अशा पद्धतीने मध्ये सोडा. बघू शकता त्यांनी अगोदर एक मोटर सोडली शेततळ्यामध्ये आणि आपली जी सोलरची मोटर ती पण आपण अशीच सोडणार आहे. तर बघू शकता आता solar pump पण इन्स्टॉल झालेला आहे. <clears throat> जवळपास वरल्या साईडला 4 पॅनल लावले आणि खालल्या साईडला 5 पॅनल लावले. तर चला याची आता सोलर पॅनलची पण माहिती घेऊया की किती वॅटचा पॅनल आहे आणि पाणी प्रेशर कसा मारतो. तर बघू शकता या साईडला त्याचा कंट्रोलर आपण फिट केलेला आहे, म्हणजेच खालल्या साईडनं आपल्याला चालू बंद करता येऊ त्या साईडनं या साईडनं त्याचं तोंड केलेलं आहे, बघू शकता. आणि सर्व आता काम झालेलं आहे फायनल, कंट्रोलर पण चालू झालेला आहे, बघू शकता. जॉईन वगैरे सर्व झाले, त्याचे तुम्ही जॉईन पण बघू शकता, कलरला कलर जॉईंट आहे.
म्हणजेच उलटे पालटे याच्यात काही विषय नाही. ज्या जर जॉईंट जर उलटा झाला तर पाणी प्रेशर कमी होतं. तर बघू शकता इथं पॅनलची सर्व माहिती याच्यावरती दिलेली आहे. 535 वॅटचा एक पॅनल आहे, म्हणजे टोटल 9 पॅनल, 9चे 9 पॅनल 535 वॅटचे बघू शकता. आणि मित्रांनो, हे जे पॅनल ते ठेवताना सिरीज वाईज ठेवायचे, म्हणजेच उलटे राहणार नाही त्यासाठी. तर बघू शकता मोटर चालू बंद करण्यासाठी खाल्ल्या साईडना खटका आहे. तर आता आपण मोटर चालू करूया आणि त्याचा पाणी प्रेशर बघूया. तर बघू शकता या साईडना कंट्रोलरची माहिती पण दिलेली आहे, किती HPचा आहे काय वगैरे सर्व डिटेल दिलेली आहे. तर चला आता मोटर चालू करूया आणि त्याचा पाणी प्रेशर बघूया. तर मित्रांनो, हे solar pump मोबाईल ऑटो पण होतं, बघू शकता डायरेक्शन वगैरे त्याला दिलं आहे एकदम चांगल्या पद्धतीने. तर चला आता याचा एकदा पाणी प्रेशर बघूया. आणि मित्रांनो, मोटर चालू केल्यानंतर जवळपास 10 ते 15 सेकंद लागता पाणी चालू होण्यासाठी. तर बघू शकता आता मोटर चालू केली आणि 25 एक सेकंदाच्या आत आपल्याला पाणी प्रेशर दिसणार आहे. म्हणजेच मोटर आता चालू होईल, पण त्याचं ते तोंड आहे ते शेततळ्यात आहे, त्याच्यामुळं पाणी दिसणार. आता तो आपण वरती करूया आणि त्याचा पाणी प्रेशर बघूया मित्रांनो. 30 मीटर हेडपंपाचा शेततळ्यामध्ये. तर बघू शकता पाईपाची जी साईज आहे ती जवळपास 2.5 इंची साईज आहे, त्यामुळे तुम्ही हा पाण्याचा प्रेशर बघू शकता, एकदम फुल भरून चाललेला आहे पाणी प्रेशर, मस्त पाणी प्रेशर मारलेला आहे.
हा हा, आणि मस्त प्रेशर होय.
2.5 इंचीचा जवळपास त्याचा जो पाईपची साईज आहे ती मोठी आहे, त्यामुळं पाणी प्रेशर थोडासा असा वाटतोय तुम्हाला. बघू शकता याची जी मोटर आहे आपण मध्यभागी सोडली, त्याला 2 ड्रम लावले, म्हणजेच कारण की जर मोटर कडाला जर सोडली तर त्याला प्रॉब्लेम येतो, म्हणजेच त्याचं म्हणजे जे शेवळ आहे ते मोटरीमध्ये जातं आणि हेडला प्रॉब्लेम होऊन जातो, त्यासाठी त्याला ड्रम वगैरे बांधूनच इन्स्टॉल करायचा आहे. तर बघू शकता तुमचं जे शेततळं आहे त्याच्यात तुम्ही बहुतेक दक्षिण बाजूनच solar pump बसवण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच आपलं जे डायरेक्शन आहे ते शेततळ्याच्या दक्षिणेला राहतं, त्यामुळे solar pump त्याला एकदम खेटून आणि एकदम चांगल्या पद्धतीनं इन्स्टॉल होऊन जातो मित्रांनो. तर बघू शकता इथं दक्षिण बाजूनच आपण हा solar pump इन्स्टॉल केला आहे, त्याच्यामुळे याला एकदम डायरेक्शन पण चांगलं आलं आहे. म्हणजे तुमचा जो सोलरचा खड्डा आहे तो थोडासा शेततळ्याच्या आतमध्ये आला तरी त्याचं डायरेक्शन आहे तर ते या भराव्याला खेटत नाही त्याचं डायरेक्शन, त्यामुळे सोलर पंपाचा जे खड्डा आहे तुम्ही शेततळ्यावरती जवळपास दक्षिण बाजूनच घेण्याचा प्रयत्न करा. आणि जर डायरेक्ट वरती घेतलं त्याला दोन्ही साईडनं जास्त माया राहत नाही, त्यामुळं शक्यतो थोडासा खाली घ्या, म्हणजे solar pump वाऱ्याने तो उलटा होऊ नये त्यासाठी.
वर कर अजून थोडा,
तर त्यासाठी तुम्ही हा पाणी प्रेशर परत एकदा बघू शकताय, पाईपाची साईज मोठी असल्यामुळे पाणी प्रेशर बघू शकता, तर एकदम चांगल्या पद्धतीने जो आहे पाणी प्रेशर मारलेला आहे 30 मीटर हेडपंपाने. आणि तुम्हाला जर जागीच पाणी प्रेशर पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्ही 30 मीटरचा हेडपंप घ्या.
अजून थोडा वर कर.
जर तुम्ही हेडपंपामध्ये बदल केला, तुम्हाला पाहिजे तसा पाणी प्रेशर जागेवरती भेटणार नाही. म्हणजेच तुम्ही जर 70 मीटरचा हेडपंप जर शेततळ्यामध्ये टाकला किंवा विहिरीमध्ये टाकला 50 एक फुटावर किंवा 100 एक फुटापर्यंत, तर पाणी प्रेशर एकदम बारीक चालेल, म्हणजे त्याला दाबा भेटणार नाही, पाणी प्रेशर एकदम बारीक चालेल. बघू शकता तळ्याच्या दक्षिण साईडला एक solar pump एकदम चांगल्या पद्धतीने इन्स्टॉल झालेला आहे. म्हणजेच त्याला काही प्रॉब्लेम नाही, काही नाही, वारा वगैरे काही लागणार नाही त्याला आणि एकदम मस्त solar pump इन्स्टॉल झालेला आहे. पाणी पण चांगले मारलेलं आहे, बघू शकता CRI solar पंपाने. आणि हा जो solar pump आहे तो जवळपास मोबाईल ऑटो पण होतो मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही मोटर तळ्यामध्ये सोडताना त्याला 2 ड्रम बांधूनच मध्यभागीच मोटर सोडा, कारण की त्याच्यामध्ये जर ते शवळ वगैरे किंवा घाण गेले तर तो येड पॅक होऊ शकतोय आणि तो खराब पण होऊ शकतोय. तर बघू शकता ही शेतकरी आहे आणि यांचा हा solar pump आहे तळ्यावरती फिटिंग केलेला. तर बघू शकता यांना आता या सोलर पंपाची सर्व माहिती दिलेली आहे का कुठं करंट वगैरे बसतो काय सर्व डिटेल दिलेली आहे. आणि बघू शकता आता त्यांनी पुढं जे आहे ते 2 इंचीचं नेपाल टाकलेलं आहे आणि 2 इंचीचं नेपाल टाकल्यानंतर बघू शकता पाण्याचा प्रेशर किती लांब चाललेला आहे दाबाने. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की.